मित्रांनो नमस्कार, मी सिद्धांत मोटघरे. आज विशिष्ट अशा विषयावरती बोलण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. खास तर म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की रुपया हा प्रति डॉलर मुकाबले म्हणजे प्रति डॉलरच्या तुलनेमध्ये खूप खाली पडलेला आहे. तर यावरती चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ समजून घ्यावा आणि रुपयाची प्रति डॉलर प्रति जी भागदौड, जी धावपळ चाललेली आहे त्या धावपळीला समजून घ्यावं. तर व्हिडिओ सुरू करूया. तर जसे की आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातील काही नेते मंडळी आपल्याला वारंवार असं सांगताना दिसते की सामान्य माणसासाठी फक्त रुपयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण रुपया हा आपण बाजारात खरेदी करायला जातो, त्यातच बाजारात कोणतीही वस्तू खरेदी करण्यासाठी फक्त रुपयाचा वापर केला जातो. मग प्रति डॉलरच्या तुलनेत आपण रुपयाशी कशाला संबंध जोडावा? मग यावरती बोलायचं झालं म्हणजेच आपली काही मंत्रिमंडळी म्हणतात की तुम्ही फक्त रुपयावरती लक्ष द्या, डॉलरकडे लक्ष देऊ नका. आणि आजच काहीतरी नवीन संबंध असा जोडण्यात आला की तुम्ही फक्त एका रुपयाचा विचार करता, तर डॉलरला कमजोर करायचे असेल तर तुम्हाला 2 रुपयावरती विचार करावा लागेल. म्हणजे जिथे तुम्ही 1 रुपया खर्च करताय तिथे 2 रुपये खर्च करायला हवे. निर्मला सीतारामनजी सुद्धा म्हणतात की रुपया हा आज ज्या परिस्थितीमध्ये आहे तो सुद्धा आपली जागा पक्की बनवेल आणि डॉलरच्या तुलनेमध्ये तो एकदम खास अशा स्तरावरती जाऊन पोहोचणार. पण मित्रांनो, नुसतं बोलल्याने हे काही होणार नाही. तर मला असं वाटते की आपल्या नेते मंडळीला या विषयावरती कुठल्याही प्रकारची चर्चा नको, कुठल्याही प्रकारचं संभाषण नको आणि कुठल्याही प्रकारचं तंत्र नको की आपण रुपयाला कसं बळकट करूया. आपल्याला बघायला मिळालं की फक्त सारख्या सखोल विषयामध्ये चर्चा करण्याचे सोडून आपल्या संसदेमध्ये नुकतंच एक सुंदर असं अधिवेशन घेण्यात आलं, ते म्हणजे वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाले या विषयावरती. एक विशिष्ट असा वेळ 150 वर्ष पूर्ण झालेल्या वंदे मातरम या गीतासाठी ठेवण्यात आलेला होता. तसंच या बाबतीत आपण विचार करायला हवा की जिथे मूळ प्रश्न आहेत महागाई, रोजगारी, आणि आज आपल्याला बघायला मिळतो की रुपयासारख्या विषयावरती चर्चा करायला हवी आणि रुपयाला कसं बळकट करायला हवं डॉलरच्या तुलनेमध्ये या विषयावरती चर्चा व्हायला हवी. पण चर्चा करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे मंत्री, कुठल्याही प्रकारची नेते मंडळी आपल्याला उत्सुक दिसत नाही. आज आपण बघू शकतो की प्रत्येक मंत्री हा फक्त बाकीच्या इतर गोष्टींवरती, नेहरू मंडळींवरती टीका करण्यासाठी जितकं तत्पर दिसतं तितकं महागाई, रोजगारी, रुपया, त्याच्यानंतर शिक्षण पद्धती यावरती बोलण्यास तो तितका बळकट दिसत नाही. म्हणून मित्रांनो, आपण ह्या रुपयाबद्दल बोलूया की रुपया हा खाली गेलेला आहे, तर या परिस्थितीमध्ये आपल्या देशावर याचे काय संकट आहे. भारतीय रुपया या वेळेला असल्या कठीण परिस्थितीमध्ये चालताना दिसतो आहे की तो अमेरिकी डॉलरच्या तुलनेत जवळजवळ 90% असा खाली पडलेला आहे. रुपयाच्या 90%पेक्षा जास्त खाली पडल्याने आपल्या देशावरती काय परिणाम होईल याचा अर्थ आपण समजून घेऊया. रुपया 90%पेक्षा जास्त खाली गेल्याने काय फरक होईल, याच्या जागतिक जगावरती काय परिणाम होईल आणि विशिष्ट म्हणजे भारताच्या आर्थिक प्रगतीवर काय परिणाम होईल हे आपण समजून घेऊया. कोणत्याही देशाची करन्सी ही वारंवार जर खालवर जात असेल तर त्याच्या देशाच्या कुठल्या कुठल्या भागावर याचा परिणाम होतो, कारण याला आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. हा एक महत्त्वाचा आणि विशिष्ट भाग असलेला एक विषय आहे. जर बघायला गेलं तर भारताच्या दृष्टिकोनातून रुपया आणि डॉलर, अमेरिकी डॉलर याच्या जागतिक जगावरती परिणाम खूप माध्यमातून होणार आहे. त्यामधलं एक माध्यम म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स माध्यम, मोबाईलचे पार्ट्स माध्यम, औषधी माध्यम असले भरपूर प्रकारचे आयात निर्यात करताना जे काही उपक्रम, जे काही आयात निर्यातीचे विषय येतील त्या विषयावरती रुपयाचा संबंध येणार आहे. मग भारतीय बाजारमध्ये जर प्रत्येक वस्तू भारतामध्ये स्वस्त झाली तर ती भारतीयांसाठी स्वस्त नसणार, ती परकीयांसाठी स्वस्त स्वस्त असणार. म्हणजेच भारतासाठी ही वस्तू महागाईचं साधन राहील आणि विदेशांसाठी ही वस्तू स्वस्ताचं साधन राहील. मग आपण या विषयावरती चर्चा करायला नको की काय, कारण हा सामान्य माणसाच्या खर्चाचा विषय आहे. म्हणून आपण सध्या रुपयाची स्थिती जाणून घेऊया की तो जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस तो 4 रुपये प्रति डॉलर होता. नंतर 1983मध्ये तो वाढला आणि 10 रुपये प्रति डॉलर असा झाला. नंतर 1991मध्ये 20 रुपये प्रति डॉलर असा झाला. 1993मध्ये तो 30 रुपये प्रति डॉलर झाला. असं जाता जाता तो जवळजवळ 2025मध्ये 90 रुपये प्रति डॉलरवर येऊन पोहोचलेला आहे. आता 2014 ते 2025 या काळात आपण जर बघितलं तर या 2014 ते 2025 वर्षामध्ये रुपया 40 रुपयावरून सरळ 90 रुपयावरती आला आहे, म्हणजे डबल झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. प्रत्येक माणसाच्या खिशाच्या हा भाग असणार आहे आणि प्रत्येक माणसाच्या खिशाचा जेव्हा खर्च होईल तेव्हा आपण भारतामध्ये याला किती बळकट करू शकतो, रुपयाची स्थिती कशी वाढवू शकतो, प्रत्येक माणसाच्या खिशामध्ये तो रुपया कसं जास्त आणू शकतो यावरती मंत्र्यांनी विचार करायला हवा. आता जर बघितलं गेलं तर प्रत्येक मोबाईल पार्ट्स, औषधी आणि येण्या जाण्याच्या सर्व वस्तू ह्या महाग होतील आणि एकदा ट्रान्सपोर्टेशन महाग झालं की या देशामध्ये आर्थिक स्थितीसुद्धा कमजोर होत जाईल. म्हणून या देशाचा मूलभूत असा भाग म्हणजे रुपया. या रुपयाला समजून घेण्यासाठी आपल्या सर्व मंत्र्यांनी, आपल्या सर्व नेत्यांनी, आपल्या गृहमंत्र्यांनी, आपल्या अर्थमंत्र्यांनी यावरती विचार करायला हवा आणि आपल्या अर्थमंत्र्यांनी यासाठी एक मोकळा मार्ग काढायला हवा की आपण प्रति डॉलरच्या मुकाबले रुपया कसा बळकट करावा, जेणेकरून आपल्या लोकांच्या समस्या कशा दूर होतील, आपल्या लोकांवरती महागाईच्या.